हाय, नमस्कार. मी उपासना बागन, नांदेड स्टार न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. दृष्टी आमची, विचार तुमचे, पाहता नांदेड स्टार न्यूज. आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, नांदेड जिल्ह्यात निवडणुका निकाल जाहीर. आता सविस्तर वृत्त. नांदेड जिल्ह्यात 9 विधानसभा मतदारसंघात आणि नांदेड लोकसभा मतदारसंघाची निवडणुका झाली. 9 विधानसभेसाठी 165 तर लोकसभेसाठी 19 उमेदवारांनी आपले भवितव्य आजमावले होते. मतमोजणीचे निकाल 9 विधानसभा निहाय पुढील प्रमाणे असा आहे. भोकरमधून भाजपा महायुतीचे उमेदवार श्री जया अशोकराव चव्हाण या विजयी झाले आहेत. देगलूरमधून भाजपा महायुतीचे उमेदवार जितेश अंतापूरकर विजयी झाले आहेत. हदगावमधून शिवसेना शिंदे गटाचे बाबूराव कदम ही विजयी झाले आहेत. किनवटमधून भाजपा महायुतीचे उमेदवार भीमराव केराम हे विजयी झाले आहेत. लोहामधून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रतापराव पाटील चिखलीकर हे विजयी झाले आहेत. मुखेडमधून भाजपा महायुतीचे तुषार राठोड हे विजयी झाले आहेत. नायगावमधून भाजपा महायुतीचे उमेदवार राजेश पवार हे विजयी झाले आहेत. नांदेड उत्तरमधून शिवसेना शिंदे गटाचे बालाजी कल्याणकर हे विजयी झाले आहेत. नांदेड दक्षिणमधून शिवसेना शिंदे गटाचे आनंद बोंढारकर हे विजयी झाले आहेत. नांदेड लोकसभामधून काँग्रेसचे रवींद्र चव्हाण विजयी झाले आहेत. ते आपण पाहू शकता. त्या अगोदर हा चॅनल आपल्याला कसा वाटला यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.